नमस्कार, मी सायली मराठे, आवाज कोल्हापूरचा न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या आपण आहोत गारगोटीमधील ग्रामसेवक ट्रेनिंग सेंटरच्या इथे. आता सर, ही कशा पद्धतीनं बॅचचं नेमकं नियोजन होतं आणि कशी कार्यशाळा झालेली आहे?
ग्रामसेवक प्रशिक्षण केंद्र श्री मौनी विद्यापीठ येथे ग्रामविकास विभागाच्या अंतर्गत नियुक्त झालेल्या नवीन रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड जिल्ह्यातील नवनिर्वाचित ग्रामसेवकांना फाउंडेशन बॅच 45 दिवसाची हा एक कोर्स आहे. हा फाउंडेशन बॅचच्या कोर्समध्ये बेसिक त्यांना नॉलेज देऊन या ठिकाणी आम्ही त्यांना कार्यरत होण्यासाठी पाठवतो आणि यामध्ये सगळे नवीन अपॉइंटमेंट झालेले सर्व आमचे ग्रामसेवक, या ठिकाणी ग्रामविकास अधिकारी, सगळी जी नियुक्तीत आहेत या सगळ्यांना आम्ही या ठिकाणी प्रशिक्षण देतो आहे. विविध व्याख्याते, आमचे ट्रेनिंग सेंटरचे व्याख्याते, पाहुणे व्याख्याते यांच्या माध्यमातून अभ्यास दौरा होतो आहे, शैक्षणिक सहल होते आणि त्यांचं प्रॅक्टिकल वर्क या प्रत्यक्षात होतं आणि त्यांना आपण या ठिकाणी कार्यान्वित करतो.
ह्या ट्रेनिंग सेंटरच्या मार्गदर्शक आपल्या सोबत आहेत. कशा पद्धतीनं हे कार्यशाळा ही चाललेली आहे, काय सांगाल?
आमच्याकडे ही 45 दिवसाची नवनियुक्त जे ग्रामपंचायत अधिकारी आहे त्यांचं प्रशिक्षण इथे आयोजित केलेलं आहे. मग त्यांना ग्रामपंचायतीच्या कारभाराबद्दल संपूर्ण मार्गदर्शन या ठिकाणी केलं जाते. त्यामध्ये प्रामुख्याने ऑनलाईन संदर्भात ई टेंडर असेल, जेम पोर्टल असेल, याविषयीचं मार्गदर्शन असेल, शासनाच्या विविध योजना, सगळ्या विभागाच्या योजनांचं सुद्धा मार्गदर्शन या ठिकाणी केलं जाते, ज्यामुळे त्यांना इथून गेल्यानंतर ग्रामपंचायतीचा कारभार हा कशा पद्धतीनं पारदर्शक करता येईल याविषयीचं संपूर्ण मार्गदर्शन या ठिकाणी 45 दिवसामध्ये आयोजित केलं जातं.
धन्यवाद.
अयाज हवालदार.
या प्रशिक्षणासाठी तुम्ही आहात. गेले 45 दिवस हे प्रशिक्षण चालतंय, कसा अनुभव होता, काय सांगाल?
गेले 45 दिवस आम्ही 8 डिसेंबरपासून या ठिकाणी प्रशिक्षण घेत आहोत आणि या प्रशिक्षण कालावधीमध्ये आम्हाला संपूर्ण 1 ते 33 नमुने, त्याचबरोबर शासनाची विविध योजना, ई टेंडर, ग्रामसभा, मासिक सभा कशी घ्यायची याचं प्रॅक्टिकल, विविध अभ्यास दौरे, आम्ही शेळकेवाडीसारख्या ग्रामपंचायतमध्ये व्हिजिट केली आणि चांगल्या कमी पैशात कशी एक चांगली ग्रामपंचायत राबवामध्ये आपल्याला प्रगती करता येते अशा संदर्भात सर्व आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. त्याचबरोबर सर्व प्रकारचे प्रॅक्टिकल्स आमचे झालेले आहेत आणि ग्रामपंचायतमध्ये कसा पारदर्शक कारभार करावा या संदर्भात आम्हाला संपूर्णतः मार्गदर्शन झालेलं आहे आणि आमची आता उजळणी बॅच चालू आहे.
नमस्ते, माझं नाव सावित्री महाले. मी पंचायत समिती रत्नागिरी इथून आहे. गेले आता 8 डिसेंबरपासून आम्ही इथे आहोत. आता या 2 तारखेला 4 फेब्रुवारीपर्यंत आमची बॅच आहे. या 2 महिन्यामध्ये आम्ही म्हणजे भरपूर वेगवेगळे यशदाचे मास्टर ट्रेनर इथे आलेले आहेत. म्हणजे एक नवनियुक्त ग्रामपंचायत अधिकारी यांनी ग्रामपंचायतचा कारभार कसा सांभाळला पाहिजे याचं पूर्ण मार्गदर्शन बेसिकपासून आम्हाला इथे झालेलं आहे. धन्यवाद.